हा.
करा.
चिंतन किरण क्रमांक 5, डोळस अंध धृतराष्ट्र आणि वाचाळ अविद्या वाचस्पती.
ठीक आहे.
इतिहास पुनर्लेखन म्हणजे दुसरे तिसरे काही नसून राज्यकर्त्यांनी त्यांच्या इच्छा, आकांक्षा, महत्वाकांक्षा यांना अनुसरून केलेली भूतकाळाच्या मांडणीतील वर्तमान लबाडी असते. राज्यकर्त्यांचा यामागचा हेतू भावना उद्दीपित करणे, चाळवणे आणि दोन समाज धर्म यामध्ये असलेली फूट, भेद, संघर्ष अधिक तीव्र कसा होईल हे पाहणे असतो. या भेदाभेदाचा आश्रय घेऊनच तर त्यापैकी बहुमताला अंजारून गोंजारूनच तर ते सत्तेवर आलेले असतात. अशावेळी जर संघर्ष नष्ट होईल, भेद लोप पावेल तर सत्ताधाऱ्यांना कुणी विचारणार नाही. म्हणूनच अस्मिता जागरण यासारख्या सद्दम भोंगळ संकल्पना पुन्हा पुन्हा समाजात मांडून त्याबद्दल जाणीवपूर्वक संवाद, परिसंवाद आपापल्या अनुकूल व्यक्ती, संघटना यांच्यामार्फत समाजात घडवून आणून राजकारणी लोक असत्याला सत्याचा मुलामा चढवू पाहतात. या कामी ढोंगी, मानभावी, स्वतःला परमपूजनीय म्हणून घेणारे आणि स्वतःची पाद्यपूजा आपल्याच बालबच्चांकडून करून घेणारे तथाकथित धर्मपंडित ही राज्यकर्त्यांना सहाय्यभूत होतात. येथे अवधान असणे गरजेचे आहे की राज्यकर्ते आणि धर्ममार्तंड एक होणे म्हणजे समाजाचे मूल्यात्मक अधःपतन असते. वास्तवात धर्मशील माणूस कुठलाही पंथ, संघ, पक्ष, चाकोरी, प्रणाली यांनी बद्ध असूच शकत नाही. धर्म हेच ज्याचे शील आहे तो धर्मशील होय. शील म्हणजे चारित्र्य आणि धर्म म्हणजे जगाची धारणा ज्या तत्वावर झाली आहे ते तत्व. असे एकमेवाद्वितीय तत्व कोणते? सत्य. सत्य म्हणजे काय? अभेद, अखंडता, अद्वैतच ना. मग सत्य हेच ज्याचे चारित्र्य आहे असा, अद्वैत हीच ज्याची प्राण ऊर्जा आहे असा माणूस अद्वैत, अभेद, सत्य यांना सोडून इतरत्र पक्ष, संघ, चाकोरी, प्रणाली, राज्यकर्ते यांच्या बाजूस कसा बरे उभा राहील? शक्य नाही. धर्मशील माणूस सत्ताधाऱ्यांच्या वर्तणीला जाऊच शकत नाही. त्यांच्याद्वारे आयोजित पुरस्कार, मान सन्मान, पारितोषिके, गौरव समारंभ यासारख्या आमिषांना तो बळी पडूच शकत नाही. म्हणजे धर्मशील सत्यशील माणूस कधीही राज्यकर्त्यांच्या दावणीला बांधला जाणार नाही. असे राजाश्रयाने फोफावणारे धर्मशील नसतात तर अधर्मशील असतात. ते सत्यशील नसतात तर असत्यशील असतात. असे राज्यकर्ते जे मूलतः प्रायशः असत्यशीलच असतात आणि अधर्मशील असतात. यांच्या एकीतून सर्व समाजापुढे जो धोका उभा राहतो तो ओळखण्यासाठी प्रज्ञा जागृती होणे आवश्यक आहे. तर असे राज्यकर्ते जे मूलतः असत्यशीलच असतात आणि अधर्मशीलच असतात, मात्र स्वतःला ते धर्मशील म्हणवणारे पण तसे नसणारे असतात. यांच्या एकीतून सर्व समाजापुढे जो धोका उभा राहतो तो ओळखण्यासाठी प्रज्ञा जागृती होणे आवश्यक आहे. सत्य हेच ज्याचे शील आहे, सत्य किंवा धर्म हेच ज्याचे शील किंवा चारित्र्य आहे, अशा माणसातच प्रज्ञा जागृती संभवते, तो ईश्वरी प्रकाश संभवतो. म्हणूनच ईश्वरी प्रकाश जेथे आहे ती व्यक्ती सर्वातीत असते, स्थळ काळ यांच्या पलीकडे आणि कक्षेबाहेर असते. ती चाकोरी प्रणाली संघ पक्ष यांच्या कचाट्यात सापटीत पिंजऱ्यात असणे शक्यच नाही. जीवनमुक्ताला कोणताच पिंजरा पकडू शकत नाही. अगदीच्या अगदी मुक्तीच्या पिंजऱ्यातही तो नसतो. तो तर केवळ असतो, कैवल्यात असतो. त्याचे असणे श्वासासारखे, वायूसारखे, आकाशासारखे असते. सर्व व्याप्त आणि तरीही सर्व बाह्य. तुका आकाशा एवढा या शब्दातील रहस्य अर्थाचा अर्थ जाणण्यासाठी मी त्या रिंगणातून बाहेर यावे लागते. याचे निरूपण पुन्हा केव्हा तरी विस्ताराने होईल. आपल्या मूळ विषयाकडे वळूया. राज्यकर्ते आणि तथाकथित धर्माग्रणी एकत्र आले की सर्व इतिहास, भूगोल इतकेच काय तर धर्मनीती यांची मांडणीही ते दोषमूलकतेने करतात. मग त्यातूनच इतिहास पुनर्लेखन यासारख्या भ्रष्ट व नष्ट कल्पना मोठ्या पावित्र्याने स्वीकारल्या जातात. सत्तेच्या जोरावर क्रमिक पुस्तकात त्यांचा समावेश होतो. अबोध बालकांची मने बोथट संवेदनाशून्य करण्याचा एक कट कारस्थान यातून उभा राहतो. एक कट कारस्थान यातून उभे राहतात. धर्माभिमान, राष्ट्राभिमान या नावाखाली बालकांची संवेदना गोठवण्याचा एक व्यापक कार्यक्रम अस्मिता जागरण अभियान अशासारख्या भारदस्त व पंडिती नावाखाली सुरुवातीला पाश्चात्याने लपून छपून आणि मग भीड चेपल्यावर सत्तेवर आल्यावर उघड उघड राष्ट्रीय कार्यक्रम म्हणून स्वीकारला जातो. मग अशा असत्याला विरोध करतील त्याला देशद्रोही ठरवले जाते. सत्याला असत्य फाशी देऊ पाहते. गंमत आहे ना सारी, पण हे तर वास्तवच आहे. अगदी आजही आपण हे जाणणार का, हाच तर लाख मोलाचा प्रश्न आहे. सोन्याचा धूर, मेरा भारत महान, 1857 बंड की स्वातंत्र्य युद्ध, भारताने स्वातंत्र्य लढून मिळवले की ब्रिटिशांच्या अगतिकतेमुळे त्यांनी ते भारताला दिले, यासारखे प्रश्न वारंवार चर्चेच्या ऐरणीवर आणणे हे हेतुता चालू असते. इतिहास याचा अर्थच मुळी असे असे घडले असे असताना त्याच्या पुनर्लेखनाचा प्रश्नच मुळी निर्मूलन आहे. जर जसे घडले तसे लिहिले नसेल तर तो इतिहास नाही, हे म्हणणे बरोबर आहे. मात्र आज तो सुधारून कसा लिहिणार? कितीही उत्तमोत्तम शास्त्रीय मीमांसा पद्धती, अत्याधुनिक शास्त्रीय उपकरणे असली तरी कालनिर्णय करणे त्याने शक्य होईल. मात्र 1857 बंड असे एक इतिहासकार म्हणत असताना आजच्या कुण्या विद्वानाने मग तो अन्यथा किती का श्रेष्ठ असेना त्याला स्वातंत्र्य युद्धाचा मुलामा देणे व्यर्थ आहे. चर्चेसाठी क्षणिक मान्य केले की ते बंड नसून स्वातंत्र्य युद्ध होते, तरी प्रश्न उरतोच की 1857 साली प्रज्वलित झालेली स्वातंत्र्याची स्वातंत्र्य उर्मीची ज्योत 1947 म्हणजे तब्बल 90 वर्षे इतका दीर्घकाळ पूर्ण स्वातंत्र्य का व कशी मिळवू शकली नाही? खरोखरच त्यावेळी स्वातंत्र्य इच्छेने मने पेटून उठली असती तर किमान 50 वर्षे आधी भारताला स्वातंत्र्य मिळाले असते, पण नाही. 1857 मध्ये कुणी पेन्शनच्या तर कुणी दत्तविधान मंजुरीच्या, कुणी काडतुसांना गाई डुकराच्या चरबी लावण्याच्या प्रश्नावरून असंतुष्ट झाला होता. इतकेच. वास्तव एकच आहे की 1857च्या दरम्यान अनेकानेक वेगवेगळ्या कारणांवरून भारतात मोठ्या प्रमाणात असंतोष खदखदत होता. मात्र ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळवणे अशी निखालस प्रेरणा तेव्हा नव्हतीच नव्हती. गाईला माता मानणाऱ्यांना तुमचा बाप बैल होता का असे विकृत प्रश्न विचारणारा कितीही विद्वान असला तरी योग्य ठरत नाही. याच चालीवर भारतभूला माता म्हणणाऱ्यांना तुमचा बाप दगड होता किंवा आहे का असा प्रश्न विचारणे संभवू शकते. परंतु आपणाला या व्रात्य गोष्टीमध्ये पडायचे नसून समजून घ्यायचे एकच आहे की इतिहास पुनर्लेखन ही एक लबाडी आहे. तात्पर्य एकच की आजच नव्हे तर पूर्वापार आपला हेतू सिद्ध करण्यासाठी राज्यकर्ते, धर्माचार्य, शूरवीर, देशभक्त वगैरे वगैरे साऱ्याने इतिहासाची फार मोठ्या प्रमाणावर मोडतोड चालवली आहे. तत्कालिक फायद्यासाठी त्यांनी अशा अनंत लटपटी खटपटी केल्या असतील किंवा अद्याप करतही असतील, पण त्यामुळे या देशाची बालके कोमेजून गेली आहेत, भ्रांतचित्त झाली आहेत. त्यांना इतिहास हा निरर्थक वादावादी, शकावली, सनावळ्या यांचे एकत्रित भरतार केलेला असा मेलेला विषय वाटत आला आहे. याची खंत कोण करणार? तर अशा राज्यकर्त्यांच्या तालावर आणि चालीवर नाचणाऱ्यांना इतिहासकार म्हणत नाहीत. ते शाहीर असतात. त्यांचे भारूड लोकांच्या मनावर गारूड जरूर घालीत असेल, पण ते भारुडी आणि गारुडी आहेत, शाहीर व भाट आहेत. त्यांना इतिहासकार, इतिहासशास्त्रज्ञ म्हणता येणार नाही. सर्वश्री विका राजवाडे, सरदेसाई, ग. खरे, नर फाटक, नरहर कुरुंदकर या श्रेणीचे चिकित्सक व व्यासंगी ऋषितुल्य लोकच इतिहासकार असू शकतात. अन्यथा सारे भाषा पंडित जरूर असतील, पण इतिहासकार नसतात. त्यांना असे असे घडले याचे महत्व अजिबात नसते, तर असे असे घडायला पाहिजे होते असे त्यांचे मनाने ठरवलेले असते. मग त्यासाठी खरी खोटी साधन सामुग्री ते जमवतात आणि भाषा वैभवाच्या जोरावर आपल्या चोपड्या किंवा ग्रंथ ते इतिहास म्हणून खपवतात आणि गौरवून घेतात. असे भाट लोक, मग तो इतिहास असो वा धर्म असो, कोणत्याही क्षेत्रातले असले तरी राज्यकर्त्यांना हवेच असतात. मग अशा वास्तवात अधार्मिक, इतिहासद्रोही आणि राज्यकर्त्यांची युती होते. त्यातून इतिहास पुनर्लेखनासारखा भ्रष्टाचार जन्मतो. अशा तऱ्हेने तुलनेतून भेद जन्मतो आणि अनैतिहासिक गोष्टींना इतिहास म्हणून गौरविल्याने पुन्हा पुन्हा श्रेष्ठ कनिष्ठता, स्थलभेद, काळभेद मनात रुजतो. दोन स्थळातील काळातील तुलना समाजाला वारंवार भेदाच्या भोवऱ्यात गटांगळ्या खायला लावते. समाजाला अशा विविध भोवऱ्यात गटांगळ्या खायला लावणे, त्याच्या नाकातोंडात पाणी जाऊन त्याला घुसमटायला लावणे, त्यालाच तर राजकारण म्हणतात. सर्व हिंसा, युद्ध, भेदाचे हेच मूळ आहे. कारण जेव्हा स्थल आणि कालभेद मनात जातो तेव्हा अहंगंड, न्यूनगंड, श्रेष्ठ कनिष्ठता या भांडणाला नेहमी उत्तेजित देणाऱ्या गोष्टींचेच मूळ बळकट होत असते. सत्याच्या व्यापारालाच राजकारण म्हणतात. अशा व्यापाराची जाहिरात करणारे धार्मिक म्हणवतात, पण ते खरे अधार्मिक आणि ते ऐतिहासिक नसून अनैतिहासिक बोलणारे लोक राजकारण्यांना त्यांचे आसन घट्ट मजबूत करण्यासाठी मदत करतात. त्याच्या बदल्यात त्यांना पारितोषिके, पुरस्कार, वैभव प्राप्ती होते. नाहीतर इतिहासाच्या शिक्षकाला किंवा प्राध्यापकाला, शाहिराला किंवा भाटाला मिळून, नाहीतर इतिहासाच्या शिक्षकाला किंवा प्राध्यापकाला, शाहिराला किंवा भाटाला मिळून मिळून वेतन वैभव मिळणार ते काय नाही. पण राजकारण्यांच्या आश्रयाला आलेले हे समर्थाघरचे श्वान अशा खोट्या उपाधीतच स्वतःला धन्य मानतात. तसेच असते अधार्मिकांचेही. त्यांनी फक्त वेदातील सोयीस्कर वचनेच मागचे पुढचे संदर्भ सोडून राजकारण्यांना पटतील अशी व इतकीच बोलायची असतात. कमी जास्त बोलल्यास त्यांना बंदी असते. नाहीतर राजकारणी सत्ताकारणी त्यांना दाराशी उभे करणार नाहीत. म्हणून म्हणून कृण्वंतो विश्वमार्यम म्हणतो तो पंडित ठरतो. सारे जग एकत्वाने विचारात घेतले तर भारत देवघर आहे आणि ब्रिटन बाजार आहे आणि अमेरिका मासळी बाजार आहे असे म्हणणारे विद्यावाचस्पती ठरतात. त्यांच्या हे लक्षात कसे येत नाही की अमेरिका आणि ब्रिटन मधले त्यांच्यासारखेच वाचाळ किंवा अविद्यावाचस्पती हेच विधान फक्त भारताला उद्देशून बोलले की यांचा युक्तिवाद त्यांच्यावरच उलटू शकतो, पण नाही. डोळे असून आंधळ्यासारखे वागणारे हे डोळस असले तरी सुद्धा आंधळे धृतराष्ट्र असतात. त्यामुळे विनाश हेच त्यांचे ध्येय असते. तर अशा अधार्मिक अनऐतिहासिक आणि राजकारणी लोकांमुळे काळ आणि स्थळातील भेद कसा निर्माण होतो, अवास्तव कसे वास्तव म्हणून इतिहासात घुसडले जाते, समाज प्रदूषण कसे संभवते याचा विस्ताराने आपण परामर्श घेतला. शांत दक्षतेत राहा. असत्य ओळखणे आणि त्यापासून सहजतेने दूर जाणे हीच सत्याची साधना असते. त्यासाठी जे जसे आहे तसे नीट पाहणे पुरेसे आहे. प्रतिक्रिया नको, मनाची आंदोलने नको, स्वीकार नकाराची घाई नको. आधी सम्यक दर्शन, सम्यक श्रवण करा. तुलना भेद यांच्या पलीकडे राहा. पहा काय दर्शन होते. अस्तु.